हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आत्ता मस्तपैकी सोमामाच्या घरनं आलो बघा आम्ही, कारण रात्री तुम्हाला तर माहितीच आहे, रात्री सोमामाचा बर्थडे होता. आणि आत्ता बघा नाश्ता वगैरे करून आम्ही आलोय खालच्या रूमवर. तर मस्त ह्यांचं काय चालू आहे? काय झोपायला आली होय? इकडे बघा कशी बसले तर. हा, रात्री झोपायला 12 वाजलेले पार. तर बघा कसं काय बसले तर बघा. आणि इकडं आणले बघा मामांनी चिकन मस्तपैकी आणि मामीचं चालू आहे बघा काम. तर मगाच्यापासून मी मामीला काम करू लागते. आणि याच्यात ना आज रविवार आहे, तर आईला उपवास आहे बघा, त्यात ह्यामुळं खिचडी आहे. आणि ह्यांचं मस्तपैकी मम्मीला काय, सॉरी, मामीला मदत करू लागते.
मामीला होय. आता तुम्ही दोघे आहे तर मी अजून तिथे येऊन काय करू?
मामी, सांगावं एखादं काम का?
काय, फक्त भाजीच बनवायची, बाकी सगळं झालेलं आहे की.
हा, इकडं वापलायला टाकलंय.
आली आणि आले आल्या कृष्णाने मला शेवाळ्या बनवायला लावल्या आणि
हा, शेवाळ्या खाल्ल्या. तरी म्हणली आल्या आल्या किचन मध्ये काय करते?
मामीने खाल्ले का नाही?
मामी खाल्ल्या? मला कोणी कसं काय नाही दिलं मग?
हा, तूच नको म्हणते.
नको म्हणले मग विचारलेलं होय मला.
मामी तात्या पण नको म्हणला, भैयाने खाल्ल्या थोड्या, भैयाला पूर्ण.
दूध टाकून खाल्ल्या मस्तपैकी ह्यांनी.
कृष्णाने खाल्ल्या आता मला शेवाळ्या करून
किती तर किचन कट्ट्यावर बसत होता, <laughs> किचन कट्ट्यावर बसत होता.
किचन कट्ट्यावरच बसून माझ्याकडनं करून घेतल्या. म्हणला, आता मध्ये शेवाळ्या करून दे म्हणला. मी काल आता शेवाळ्या घेऊन आलते ना, आता गेल्यावरती ना अजून 5 किलोच्या करायला टाकल्या शेवाळ्या लय मोठ्या.
हा, गावरान काय म्हणते त्याला ग?
गावरान नाही, घराच्या.
म्हणजे घराच्या घराच्या नाही, गावरान पण म्हणतात ना. <laughs> म्हणजे अगं दुकानात ना तसलं पॉकेट आणलेलं, ती ती झालं त्या ह्याचं केमिकलचं आणि ती हा.
नाही, नाही. विकत म्हणजे आपल्या बनवून घ्यायचे ते.
हा, त्यालाच गावरान. बरं जाऊ दे, चल. आता मस्तपैकी इकडं खिचडी मला लय आवडते बघा, आईसाठी केली. आणि एकीकडे मटण म्हणजे चिकन आणि एकीकडे खिचडी.
आमचं पोट भरलं शेवाळ्या.
शेवाळ्यांनीच भरलं का?
शेवाळ्या कशा घालतो कृष्णा?
कृष्णा वय. तर इकडं इकडं बघू काय चाललंय. हो, इकडं आपा बघा नाईट ड्युटी करतात, त्यामुळं सकाळचं झोपतात बघा. आणि इकडं बघते किशा मोबाईल. तर किशा, खिचडी कशी वाटली तुला सांग दोन शब्दात सांग. किशा सांग, नाकात घालीन मग मी मोबाईल. किशा सांग. लिहू लाजला काय? आपा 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 कसं आळूक पिळूक देत. कृष्णा बसला बघा मोबाईल बघत, तिथं काय बोला नाही. इकडं पप्पा झोपले तर, कारण सगळ्यांनाच रात्री झोपायला उशीर झाला ना, फार 12 वाजून गेले त्या. आणि इथं आल्यावर मी आंघोळ वगैरे केली, मम्मीने आणि पप्पांनी तिकडेच केली ती. तर आता मामाने की चिकन ही देऊन बाहेर गेले बघा. आणि इकडं कोण आहे ऑफिसमध्ये? कोणीच नाही. इकडे जाते, यांच्या चालत झोपा. अरे आजीबाई, जागच आहेत का तुम्ही? झोप लागा ना काय? खाली टाकायचं असतं काहीतरी.
थंड लागतंय, भारी आहे का? होय. आजी झोपली इकडं, आई झोपली आणि पिवडी पण झोपली बघा. आई जागीच आहे होय. इकडं पिवडी झोपली.
मामी काय करते?
मामी चिकन करतात.
करायचं करायचं.
हा केलंय. हा आईच्या नावाखाली आम्ही सगळीच खातो बघा. मामाला पण आवडतं, मला पण आवडतं बघा. म्हणजे फराळ म्हणतात, खिचडी पण म्हणतात. तर खिचडी आईच्या नावाखाली सगळीच खातात.
खिचडी.
तर इकडे टॉर्च लावलाय मी.
आण जाईल मग वर जाके.
आणू का? आणू?
केली का?
हा केली, झाली.
झाली मग वापरू दे गडीभर तरी मला झाकण.
नाही झाकून ठेवली, झाली सगळी. बटाटा हे चिरून दिला मी.
बटाटा काढलं ना.
हा टाकलाय चांगलं.
झाली का करायची आहे?
झाली.
बटाटा चिरून दिला मग ते.
चिरून दिलता म्हणजे मी करू लागितलं.
मग कुठे गेली मग?
<laughs> हाय की खालीच हाय.
काय करते?
शंभू मम्मी बसल्यात.
हो.
झोपा चालत बघा मस्तपैकी. आणि आज ना काय म्हणताव, खिचडी आणते तुम्हाला, आणू का?
माझी आणा. खिचडी आणा दिले. नाही, मला मी जेवण केलं.
बर केलं का? आता चिकन खायचंय. आता ना बघा मी केस कट करणार आहे. तर बघा एवढी केस आहेत माझी, कट करणार आहे डायरेक्ट एवढी. तर कशी वाटेल मला केस कट केल्यावर? मम्मीने हे म्हणतात तर नको करू, पण मला सांभाळू वाटेना केस. म्हणतात काय इतकी मोठे आहेत का? पण आता काय कट करून जर गेली ना तर घरची लई खवळतात बघा. नाना आई त्यांना आवडतं मोठे केस, पण मला सांभाळू वाटत नाहीत बघा. त्यामुळं आता मी केस कट करणार आहे. तर त्याचा पण ब्लॉग मी नक्कीच तुम्हाला शेअर करते. तर चला आता मी जाते खाली. आणि इकडं कोणीच नाही, सगळं सुनं सुनं झालंय बघा, सगळं बंद आहे. नाही तर मी सदानका इथं पडून असते बघा पिसी बघत. पण आज लई दिवसात ना मी ब्लॉग घ्यायला लागले, कारण नाही का 5-6 दिवस इकडंच होती. तिकडून सावताडा हे नाही का आम्ही फिरायला गेलतो ना, तिकडून आली बघा. इकडंच आहे. आणि इकडंच बघा समोर बिल्डिंग तयार होते. इकडं खुल्लं वातावरण होतं, काय म्हणतात त्याला, मोकळं होतं. आता बघा तयार व्हायला लागले काय काय मस्त पैकी यांच्या झोपा चालू इथं. आणि मी जाते आता इकडं.
50च्या वरती गेलं. 50च्या वरती टेम्परेचर गेलं, मग तिकडलं बर्फ बिर्फ सगळी पगळायला लागलं.
हा बर्फ जायचंय की आपल्याला.
बर्फच नाही तर काय हा, ते बर्फ पगळायल्यामुळं हा, ते बर्फात पाणी झालं.
<laughs> नाही वय पकडायला लागला वय. मामी आई म्हणते खिचडी आण. इकडं शिजतंय मस्तपैकी चिकन.
ते आता सगळीकडे चाललंय
हा नेते की मीच, पण काढून द्या, मी नेऊन देते.
माझा हात खाजाय की चिकन.
सगळीकडे सगळीकडे.
होय आव. ए मम्मा खिचडी काढून दे.
पाणी वाढायला लगेच पाणी वाढायला लागले.
हा ना?
हा थोडं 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 वाढायला लागलं.
डिस्कळच्या पुलाव होय.
हा
खिचडी दे आईला.
का आयला ये की म्हणू खाली.
आईला खिचडी नेऊन द्यायची. ती म्हणते नको वरतीच आण.
मी आल्यापासून आई खाली आले नाही बरं का. मी आलेली तास दीड तास झालं.
लय वेळ झाला आलेलो पार किती.
आ 2 तास होत आला, अजून खाली आले नाही, वर बसली मोबाईल बघत.
हा 2 तास होत आलं.
आईला मायाच नाही माझ्या.
होय, मग काय तर मामी
नाहीतर एखाद्या पळत आली असते.
नाही आली.
पळत आले असते. होय अगं ती पण खरंय.
नाही, काल पण मी किती वेळा आली, एक अर्धा तास पण नाही थांबली इथं, लगेच गेलती.
असं
तेव्हा पण वरच होती वाटते आई.
असं ते काय काम असन.
नाही हो, मगाशी मला म्हणलं फोन नाही काय केला, म्हणलं नाही केला अहो, मी काम करते.
50
म्हणल्या फोन करून बोलावा चहा प्यायला,
50
चहा प्यायला.
जेवण करायला.
लय लय आणि अजून लय ऊन वाढायला
हा हा, काय चाललंय ह्यांचं काय माहिती.
आता पावसाळा येईल की.
तर बघा कसं होतंय याला.
ऊन लय वाढले आता.
तर आता मस्तपैकी जेवण वगैरे करायचंय. आता दुपारचे 2 वाजून गेले तर मामा पण काय घरी नाही तर आपा पण झोपले तर.
पावसाळ्यात सगळं पेपर सगळं होतं ना, सगळं लाल झालं.
आणि आणि काय नाही बघा, मस्त वातावरण एकदम छान झाले, पावसाचं झाले पण पाऊस काही नाही.
किती मापात राहायला पाहिजे त्यांच्या.
जेव्हापासून आम्ही नाही का तिकडं सावताळा परत मामी आपण कुठे गेलतो?
मामा कुठे गेले?
बुलढाणा. बुलढाणा जेव्हापासून आम्ही बुलढाण्याला गेलतो ना तेव्हापासून काय पाऊसच नाही. आणि पावसाचं वातावरण येतंय जातंय येतंय जातंय, पण पाऊस काय पडत नाही. इकडं बारामतीला आल्यापासून मी आणखी एकदा पण पाऊस बघितला नाही बघा, नाही का बारामतीला आल्यापासून. तर बघा समोरच्या नारळाला नारळ लागलेत मस्तपैकी. आणि काल ना आम्ही ही गार्डन आहे ना स्वच्छ केलं बघा मस्तपैकी.
वाळला.
याच्यात काय काय मी तुम्हाला दाखवते. इकडं कारल्याची वेल लई चालत. इकडं बघा, तिकडं ही आहे ना सीताफळ आहे, ही आंबा आहे, ही ही काय आहे? हो ही किती मोठं आहे काय बोळ, ही काय आहे काय माहिती. कढीपत्ता आहे बघा मस्तपैकी, मिरची, ही ही गवा गिवा सगळे.
तसं बी लाडच आहे.
तर चला आता मी जाते वरती.
दुसरीकडे नाही करत ती बर्फ पडा ना, लय पाणी.
ह्यांच्या मस्तपैकी गप्पा चालल्या. तर मला माझ्या ब्लॉगमध्ये कुणीसुद्धा बोलू लागा नाही, माझ्या मलाच बोलावं लागते.
अरे गप्प, अरे तू पिल्या.
तर चला आज बहुतेक जाणार आहे आम्ही जिंतीला.
पुढं काय, पुढचा विचार नाही, चालूचा विचार करायचा.
पण विषय काय माहिती आहे का, परवा दिवशीच म्हणजे 4 तारखेला लगेच पांडुमामाचा बर्थडे.
काय होईल ते होईल परत.
तर आज जायचं, उद्या राहायचं आणि दुसऱ्या दिवशी लगेच यायचं.
पुढचा नाही, आजचा विचार करायचा, उद्याचा विचार करायचा नाही.
त्यामुळं जमलं तर राहणार आहे, नाहीतर संध्याकाळी जिंती.
उद्याच नाही विचार करायचा आहे. आज आहे ना, आज आपल्याला जेवढं जमतंय तेवढं आतमध्ये राहायचं, हसून खेळत राहायचं, अभ्यास करत राहायचं, आपलं
पण बघू, पप्पा तर म्हणते जाऊ, मग म्हणते राहू, कसं
अभ्यास
सरसे कसं होतंय ते बघायचं.
होतं काय माहिती. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसं वाटतं माझं ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून.
आज आजचा विचार नको का करायला?
ह्यांचा लय कालवा चाललाय आणि आता आईला मला खिचडी नेऊन द्यायची.
मग काहीच नाही विचार करत बसायचं म्हणलं आज गेला उद्या गेला, म्हातारा व्हायचा तू.
तर चला बाय.
हा?
काय
काय नाही, आमचं चाललंय, तुझं तू चलू दे.
<laughs> म्हातारा काय नाही बाय नाही. चला बाय.